श्री सुखहर्ता दुःखहर्ता.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल. चला आता उपवास सोडतो. या मस्त जेवायला. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे शिवांश बसले, इकडे हार्दिक सुद्धा, बाबा, इकडे दक्ष आहे आणि सोवांश शेठ. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी, आज साखर चौथ आहे. तर आम्ही चाललो आता बाल्याला नेहमीप्रमाणे. तर तिकडून इथं दर्शन घेऊन आणि आपल्या शेजारी पण 21 दिवसाचे बाप्पा आहेत, तिथे पण आपण दर्शन करणार आहोत नंतर. चला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. बघू शकता इकडे आपला अर्णव सुद्धा रेडी झालेला आहे मस्त. त्याला आताच घेऊन आलो शाळेतून आणि लगेच तयार झाला. त्याला थोडा फसवला आम्ही की आम्ही जाऊन आलो, तर तो रिक्षामधून उतरत नव्हता, नाराज झालेला तो. पण आता मस्त त्याला सांगितलं की जायचं आपल्याला, मस्त रेडी झाला बघा आता तो. तर चला फायनली आलोय आपण, आता जाऊया आता मंदिरात, बघू किती गर्दी आहे, कारण की आज साखर चौथीचे गणपती आहेत. आणि बघू शकता इथे छोट्या मुलांना झोपतात, आपलीच आहेत दातिवलीची, बघू शकता. तर चला फायनली आलोय आपण. इकडे बघा तुम्ही बघू शकता गर्दी भरपूर कमी आहे आज. बघू शकता इकडे आपला अर्णव शेठ रिक्षामध्ये झोपलेला येताना, पण आता मस्त फ्रेश झाला.
चला फायनल दर्शन करून झालेलं आहे मस्त. आणि इकडे बघा गर्दी आज थोडी कमीच आहे, आता थोडी थोडी वाढत चालली. आणि बघू शकता या साईडला छोट्या मुलांना झोपतात मस्त. चला फायनली निघलोय आपण आता बाल्याच्या बाप्पाचं दर्शन करून. आता जायचं आपल्याला वडवलीला.
चला फायनल दर्शन करून निघलो आता, जातो आता घरी डायरेक्ट. बघू शकता इकडे अर्णव, अर्णवला निस्ता बरोबर यायला लागतं रिक्षा बसायला, बाकी पाया पडायला नखरे करतो तो, नाटकं असतं ना त्याची.
पाया पडायला नखरे करते.
आता पुढच्या संकष्टीला तुला आणणार नाही,
धर.
तू स्कूलमध्ये असेल ना तेव्हा मी यावं इकडे. चला फायनली घरी आलो, आता चेंजेस वगैरे करतो थोडा आणि नाश्ता करून घेतो, उपवासाचा फराळ जातो. बघू शकता आई मस्त पेरू कापले आईने, त्या नाश्ता करायला मस्त एक नंबर पेरू खाऊन घेतो.
तुझ्यासाठी पातान घेत आहे.
आणि इकडे दही सुद्धा आहे. चला फायनल तयार झालोय, तुम्ही बघू शकता. आता चालू आरतीला, 8:30 वाजता चंद्रमान आहे, 8 वाजता आरती घ्यायची आहे. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता आईने मस्त नैवेद्य बनवले, दोन बनवले होते, दुपारी बाल्याला घेऊन गेलतो तो एक आणि हा एक, आणि मस्त हे मोदक बनवलेत. कशाचे बनवले ते मला माहिती नाही, पण आईने बनवले, एक कंठी सुद्धा बनवली आहे मस्त बाप्पाजवळ घेऊन जायला.
श्री सुखहर्ता दुःखहर्ता
वार्ता वार्ता विघ्नाची नुर्वे पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. मुकुट शोभा तोबरा, रुंझुन चरणी पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना कर सोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सजना संकष्टी पावावे निर्वांगी रक्षा सुरवर वंदना जय देव जय देव. पाट मी पाये लोटांगण वंदेन चरणन डोल्यान पायीन नृप तुझे तमेय लिंगन आनंद पूजन भावे वालिन मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोम्यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. आच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीत्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
ठेव इथं पाया पडते तेव्हा ठेव.
तर चला फायनली आरती झाली आहे मस्तपैकी. इकडे बघा आता आरती घेतात सर्वजण. आता पाया पडून सुद्धा घेऊ आपण.
बघू शकता इकडे पडद्याचं मस्त झाले फोटो सेशन.
जेवशील का ती?
बघू शकता इकडे बाप्पासाठी मस्त होममेड मोदक आणि इकडे आपले उकडीचे मोदक.
तुम्ही आवडी मान फिरायला इथं उभी राहिला तुम्ही. माझी पाठीमागे राहिली ना मान कुठे सर माझी एक तर पहिला ती आपली सेंटरला तिथं राहिली ते आता कुठे
हा एक नैवेद्याचा ताट, हा एक सुद्धा बघू शकता एकच नंबर. आणि इकडे मस्त बाप्पासाठी नैवेद्य, मस्त बेरडा भात, आलूवडी, ही भाजी आहे, दोन भाजी आहेत, खीर आहे आणि
त्या लोलते ते त्या हे बघ मोदक बिदक लोटले. या लवले त्यांनी लोट लोट
हा एक नैवेद्य आहे मस्त.
टेन्शन मध्ये असं
चला आपण देवाजवळ ओवलला नैवेद्य. आता आई मस्त उंगत मावलत ओवलत.
जय पूजा. हे ओवलतं का? ओवलतं का?
मी नाही ठेवलं.
आम्ही आता बाहेर करायला
बाहेरच करतो ना आपण.
टायमावर जात फक्त जसं असेल तसा 10ला असतं, 9ला असतं,
हो का?
आमचे तिकडे ना टायमिंग वर सगळे एकसाथच चालू असतं
टायमिंग
हा.
आमच्या. नुसती सगळं बाहेर बाहेर करतात ना.
हो, पण नाही पडत.
नम्रता पण ते 9:45 तर
आपल्या कसं जसं तो करतो जेवतो. हा टायमिंग.
जसं असेल तसं टायमावर टायमिंग.
10चा तर 9:45लाच सण बिन भराची सुरुवात.
हा.
त्यांना पण तवाच लागतो.
8ला 9ला जा.
जय सोवंत तयार कर ना तो. बघ बघते नासून कसा फिरतान माहीत नाही.
मम्मी, मला केलं पाहिजे
काय केला पाहिजे? दिसायला केल्याचा प्रसाद नाही घेतला तू?
मोठा केला.
चला, फायनली आरती झालेली आहे. आता मस्त उपवास सोडूया. चला, आता उपवास सोडतो. या मस्त जेवायला. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे शिवांश बसले, इकडे हार्दिक सुद्धा, बाबा, इकडे दक्ष आहे आणि सोवांश शेठ, इकडे पूजा, विद्याताई, वहिनी वगैरे सर्व वर्तन जेवायला आपल्याला.
एकच. सगळी मंडळी.
बघू शकता, आपला ताट रेडी आहे मस्त. बिरडा भात, लोणचा, ही चना मशरूम भाजी, ही छोलेची भाजी आहे, मिरची, आलूवडी, पापड मस्तपैकी आणि खीर सुद्धा आहे मस्त. खीर येतं आता, तोपर्यंत आता उपवास सोडतो. बघू शकता ती मंडळी बसले जेवायला.
खाली ठेव ना.
इकडे बघा, आपली खीर सुद्धा आलेली आहे मस्त. तर चला, फायनली जेवण करून झाला, मस्तपैकी उपवास सोडला. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.